अं, एकदम जल्लोषाने जा आणि आत्मविश्वासाने जा आणि फॉर्च्युनर आपले जेवढे पण नंबर असतील ते आपल्या मुंबईमध्ये आले पाहिजे, कारण तुमचा जो विजय असेल तो आमचा विजय असेल आणि त्याचा आम्हाला अभिमान आहे. एक ते दहा, अकरा ते वीस, एकवीस ते तीस याप्रमाणेच लॉट्स हे करणार आणि समोर पावते आम्ही चेक करणार गाडी सोडता वेळेसच, तर त्याच गाड्या सोडण्यात येतील.
कोणाच्याच बैलाला कुठल्या प्रकारचा त्रास नको व्हावा असं नियोजन असेल उद्याचा.
हो, शंभर टक्के. फक्त निसर्गाची साथ पाहिजे आणि जर निसर्गाची साथ नसली तर आम्ही तसं अगोदरच सांगू आणि मैदान कॅन्सल कर करण्याची कुवत आमच्याकडे आहे.
निसर्गाची साथ पाहिजे. बरोबर. हे पावसामुळे खूप त्रास होत आहे. आज तुम्ही बघितलं असेल की मैदानामध्ये फक्त बैलच नाही आपली येत, तर त्याच्यानंतर पाठीमागे किती सारे लोक येतात फोटो भरण्यासाठी. आता गुलालवाले झाले, त्यानंतर धंदेवाले झाले, त्याच्यानंतर मंडपवाले झाले, बॅरिकेशनवाले झाले, रोलरवाले झाले. बघा किती जणांनी जुळलेली आहेत. ही नऊ तारखेला ज्या मैदानात जाणार नाही ते उद्याच मला वाटतं शेवटचं मैदान इथं पलवतील, ज्यांना तिकडे पलायचं आहे ते.
हो, शंभर टक्के. काही बैलांचं असं नियोजन आहे का उद्या जर आपली गाडी पडली तर तीच गाडी नऊला पळवणार.
मित्रांनो, भव्य दिव्य उद्या उसाटण्याचं मैदान होतंय आणि जसं आपण बघितलं आता दोन मैदाना भरपूर साऱ्या गाड्या, मला वाटतं दोनशे दोनशे प्लस गाड्या प्रत्येक मैदानामध्ये पोहोचतात. आता बोरीच्या वरचं मैदान होता, त्या दिवशी तिथे पाऊस पडला. त्यानंतर रिटगरला एक मैदान होता, मी त्या मैदानाला गेलो होतो, तिथं पण खूप सारा पाऊस पडला. आणि पाऊस पडल्यानंतर भरपूर साऱ्यांच्या गाड्या आहेत ना, ज्या मला वाटतं नंबरात गाड्या होतात किंवा दोन नंबर तीन नंबरला त्या गाड्या कुठेतरी राहिल्या व्हायच्या. पण उद्याचं मैदान होतंय उसाटणेकरांचा आणि आपले आयोजक येतात प्रवीणदादा पाटील, आपण त्यांच्याशी बोलू आणि त्यांची संपूर्ण टीम असेल. उद्याच्या मैदानाचं आयोजन नियोजन काय असेल, फाटीची व्यवस्था करणं, पाणी किती आहे फाटीमध्ये किंवा काय, आपण ते सर्व विचारू. पूर्ण खड्ड्यामध्ये पण पाणी आहे का ना ते पण विचारू आणि पूर्णपणे फाटी पण मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. तिकडे सुट्टीला काय प्रकार असेल तो पण दाखवतो आणि उद्याच्या मैदानाचा जो पण काही नियोजन असेल त्याचं विचारूया आपण आणि त्याच्याशी बोलून आपण बघूया. चला, धन्यवाद. आपल्या समोर बोलतात प्रवीण दादा आणि उद्या भव्य दिव्य असा उसाटण्याचं मैदान होतंय, विचारूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
उद्याचा मैदान मला वाटतं प्रत्येक गाडा मालकाला एक आतुरता होती की उसाटणा मैदान मागचा संडेचा होता तो कॅन्सल झाला, पण कधी होते पुन्हा, तर उद्या तुम्ही नियोजन ठरवलंय त्याच्याबद्दल माहिती द्या ना.
हो, मागच्या संडेला पण आमचं मैदान रेडी होता, फक्त बैलगाडा मालकांची गैरसोय नको म्हणून आमचे जे रस्ते होते तिथे थोडंफार चिखल होता, त्याच्यामुळे आम्ही मैदान कॅन्सल केला होता. तर आता तू बघू शकतो चारी बाजूने रस्ते पण क्लिअर आहेत आणि फाट्या पण क्लिअर आहेत, त्याच्यामुळे नंतर आपले बऱ्यापैकी पब्लिक जे ती नऊ तारखेला वरती मैदानावर जाणार आहे, म्हणून मग उद्या लोकांची हाऊस यासाठी आम्ही मैदान घेतलेलं आहे.
बरोबर आहे. आता बरेच जणांचे आता तुम्ही प्रश्न उत्तर बरोबर मी प्रश्न पण घेणार होतो की नऊ तारखेला ज्या मैदानात जाणार नाही ते उद्याच मला वाटतं शेवटचं मैदान इथं पलवतील, ज्यांना तिकडे पलायचं आहे ते.
हो, शंभर टक्के. त्या हेतूनच आम्ही उद्याचं मैदान घेतलं घेणार आहेत. आणि का काही बैलांचं असं नियोजन आहे का उद्या जर आपली गाडी पडली तर तीच गाडी नऊला पळवणार, असं त्यांचं नियोजन आहे, ठरलेलं आहे.
बरोबर बरोबर. आता फाटीचे काही नियम वगैरे काही केलेत का काही तेच आहेत?
हो, शंभर टक्के. आम्ही उद्याच्या मैदानासाठी गाड्या कमी झाल्या तरी चालतील. गाडा मालकांना एक विनंती असेल, एक ते दहा, अकरा ते वीस, एकवीस ते तीस याप्रमाणेच लॉट्स हे करणार आणि समोर पावते आम्ही चेक करणार गाडी सोडता वेळेसच, तर त्याच गाड्या सोडण्यात येतील. समजा आपण एक ते दहा गाड्या आपण वरती पाठवल्या तर एक ते दहामधली कुठली पण गाडी चालेल, पण अकरावी अकरा नंबर बारा नंबर ह्या गाड्या जमणार नाही.
बरोबर.
आणि आता एक ते दहा गाड्या खाली जातील तर त्या खाली गेल्यानंतर मला असं वाटतं तिथं पण गाड्या मालकांना माहिती पडलं पाहिजे की आमचा जोड आलाय की नाही, तर त्या त्याच्यासाठी काय सुविधा आहे?
नाही, आमची आम्ही दोन्ही साईडला हॉलिंडर पर आणि हॉलिंडर वॉकी टॉकी असणार आहे, म्हणजे त्यांना त्या नंबरप्रमाणेच गाडी सोडतील. म्हणजे आपण लॉर्ड्स बोलतो त्या पद्धतीनेच फक्त एक ते दहा यामधली कुठलीही गाडी सुरुवात आणि अकरा ते वीस अशा या पद्धतीनेच गाड्या जातील.
बरोबर आहे. आता त्या दिवशी पण आपण बघितलं असेल उंबडवेराला काही नवीन नियम करला होता, सु सुट्टीला जी पट्टी होती, मग आपल्या इथं पण तो नियम असणार आहे का पुढच्या काही मैदानाला असेल?
कसं आहे, सुट्टीला पट्टी आपण किती पण केली तरी गाडा मालकांनी जर सहयोग केला तर पट्टी किंवा आपण अजून काही उपाययोजना करता येतील तर आपण नक्कीच करू.
बरोबर आहे. आता मुंबईला आता त्या दिवशी अविनाश दादाची माझी मुलाखत झाली, अजून बर बरेच सारे नियम येणार आहेत, तर आयोजकांना पण काही सूचना असतील की अजून काय काय बदल आणावा आपण, काय बोलाल?
सर्वांच्या माहितीसाठी सांगतो, आयोजकांना असं नाही वाटत का आपलं मैदान खराब व्हावा, ते चांगलंच करण्याचा प्रयत्न करत असतात. फक्त आयोजकांना गाडा मालकांची पसंती किंवा गाडा मालकांचा सपोर्ट शंभर टक्के असला पाहिजे, कारण आयोजक बाबादादा करत असतात, फक्त गाडा मालकांनी त्यांचं ऐकलं पाहिजे.
बरोबर आहे. आता या उद्याच्या मैदानाला मला वाटतं उसडण्याचा हा दुसरा मैदान होतोय, पण काय इतकी आतुरता लागते, काय बोलाल तुम्ही?
कसं आहे, लोकांचं प्रेम आणि लोकांचा सपोर्ट आम्हाला बऱ्यापैकी लाभलेला आहे आणि जर आपलं तोंड जर चांगलं असेल तर समोरचा ऑटोमॅटिक पिघलतोय.
बरोबर आहे. आता फाटी कशी आहे पळण्यासाठी आणि पुढे जे मला वाटतं त्या दिवशी मी माझी बाईट टाकली होती, कुठेतरी पाणी होतं त्याच्यामध्ये, ती जागा कशी आहे आता?
तू आता आला असेल आणि आता या दोन्ही तिन्ही चारही साईडनं आम्ही रस्ते बनवलेले आहेत आणि रस्ते आता एकदम चांगले झाले, टापटेपणा. आता फक्त रोलरचं काम बाकी आहे, एक चार नंतर रोलर येणार आहे, रोलर झाल्यावर फाटी एकदम सपाट तुम्हाला दिसून येईल.
बरोबर. आता बॅरिकेशन आपलं जो आहे त्याप्रमाणेच असणार आहे का?
हो, बॅरिकेड्स आपण कंपल्सरी करतोय, म्हणजे सुट्टीला तर कंपल्सरी जे बैल फाकणारे असतात ते सुद्धा फाकत नाही आणि त्याच्यामुळे आतमध्ये येणारी पब्लिक इथे येतच नाही, त्यांना चान्सेस नसते.
बरोबर आहे. आता जसं तुम्ही सांगितलं की नऊ तारखेला मैदानाला साठी पळण्यासाठी बैला जाणार आहे, तर उद्या इथे काही रेसल होतील किंवा त्यांची गाड्या होतील, त्यांच्यासाठी काय शुभेच्छा असतील तुमच्या आयोजकांकडून नऊ तारखेच्या मैदानासाठी?
माझ्या मुंबई गाड्या मालकांना एकच विनंती आहे, एकदम जल्लोषाने जा आणि आत्मविश्वासाने जा आणि फॉर्च्युनर आपले जेवढे पण नंबर असतील ते आपल्या मुंबईमध्ये आले पाहिजे, कारण तुमचा जो विजय असेल तो आमचा विजय असेल आणि त्याचा आम्हाला अभिमान आहे.
बरोबर आहे. आता मी बघतोय ना, आज सकाळी मला वाटतं कालपासूनच पाऊस थांबलाय आपल्या मुंबईमध्ये आणि आज सकाळी पण उसरण्याच्या पाठीला खूप सारे फेरे पडले, जसं मथुर आणि सर्जाचा फेरा आणि अनेक सारे फेरे चालूच आहे आतापर्यंत, काय बोला?
आम्ही आवाहन केलं होतं गाडा मालकांना का फेऱ्यासाठी येऊ नका, पण गाडा मालक ऐकत नाही, पण तरी तरीसुद्धा ठीक आहे. आता वाजले एक एकपर्यंत कमीत कमी पन्नास फेरे झालेत, पण आता संध्याकाळपर्यंत मी विनंती करेन का कोणीही फेऱ्यासाठी येऊ नका, कारण फाटी कंप्लीट बंद असणार आहे, आम्ही टेम्पो लावून ठेवणार आहोत.
बरोबर आहे. आता या परिसरात म्हणजे मला वाटतं हीच फाटी आहे का आता फेऱ्यांसाठी, कारण आपल्या बोनिवली काकरवाली या फाटी अजून व्हायला टाईम आहे. तर आज म्हणजे उस जसं उद्या उसाटण्याचं मैदान होतं कंप्लीट, म्हणजे त्यानंतर गुरुवारी शुक्रवारी असं फेरे काढू शकतात का?
हो, शंभर टक्के. आणि कसं आहे, आम्ही पण जास्त बोलू शकत नाही. आपल्या पनवेल भागात डोंबिवली भागात आणि अंबरनाथ भागात फाट्याच नाही, त्याच्यामुळे लोक त्यांचा पण नाविलाज असतो म्हणून घेतो. आम्ही पण सांभाळून घेतो, तुम्ही पण सांभाळून घ्या आम्हाला.
बरोबर आहे. आणि आता तुम्ही बघितलं असेल संडेला काही दोन मैदानं झाली, पाऊस थांबत नाही, कुठेतरी शेतकरी आता खूप मला वाटतं त्रासलाय, पण आपण मग शेतकरीच आहोत, तर काय असेल मेसेज तुमच्याकडून शेतकऱ्यासाठी?
मी निसर्ग राजाला एकच विनंती करेन, शर्तींचा विषय नाही, पण आज कमीत कमी सहा साडेसहा महिने पाऊस पडतोय, लोकांची पिकं आहेत ही अक्षरशः पूर्ण ओलिताखाली गेलेत. तर निसर्ग राजाला आमच्या संघटनेतर्फे विनंती करेन का बाबा थांब, भले आमचं मैदान थांबले तरी चालतील, पण तू थांब, कारण शेतकरी आपला शेतकरी वाचला तर आपण आहोत.
बरोबर आहे. आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे उद्या आपल्या सुट्टीला पंच तुम्ही स्वतः पण असणार, अजून कोणी असणार आहेत? निकालाचं पंच आणि कॅमेरा कुठला असणार, लाईव्ह कुठला असणार आहे?
लाईव्ह असणारे एम टी सी लाईव्ह आणि सर्वात बेस्ट लाईव्ह आपल्या आपल्या भागामध्ये तोच आहे आणि नेहमी तोच लाईव्ह करतो, म्हणजे त्याला अनुभव दांडगा आहे. आणि राहिलं खालचा प्रश्न, उद्या खालचं नियोजन एकदम टिपटॉपपणे होणार आहे. भले गाड्या कमी झाल्या तरी चालतील, आम्हाला उद्याचं काही काही नाही, फक्त आपलं नाव आहे ते नाव राहिलं पाहिजे या हेतूने आम्ही आमचा प्रयत्न असणार.
बरोबर आहे. इथं आता झेंडा पंच कोण असतील?
इथे आमचे मुंबईमधले टॉपचे झेंडा म्हणजे महेश पाटील आणि त्यांचे सहकारी असणार आहेत.
बरोबर आहे. आता गाडा मालकांना येण्यासाठी आव्हान काय असेल तुमचं?
गाडा मालकांना हां गाडा मालकांना येण्यासाठी तुम्हाला जे पर्यायी रस्ते आम्ही नेहमी सांगत आलो आहे, शक्यतो बदलापूर आणि भिवंडी मार्ग येणारा जो असेल तो वा मलंगगड मार्ग आहे आपल्या, आणि डोंबिवली पट्टा असेल हायवेने येणार.
कारण येणार तर आहेतच सर्व.
बाकी पनवेलवाल्यांना तर सर्व रस्ते माहिती आहेत आणि तीन चार रस्ते आहेत त्या पद्धतीने येतील ते.
बरोबर. आता तिथे रस्ता ज्या वेळेला आपण मैदानामध्ये एंट्री करतो तिथं पण थोडाफार ओला होता, तिथं पण माती टाकण्यात आली आहे का?
हो, तिथे माती टाकली ना टाकण्यात आली आणि रोलर येणार आहे, परत सांगतो रोलर येणार आहे, त्या तिथलं पण पूर्ण काम होऊन जाईल आणि फाटीचं काम होऊन जाईल रोलर मार्गे.
बरोबर, म्हणजे कोणाच्याच बैलाला कुठल्या प्रकारचा त्रास नको व्हावा असं नियोजन असेल उद्याचा.
हो, शंभर टक्के. फक्त निसर्गाची साथ पाहिजे आणि जर निसर्गाची साथ नसली तर आम्ही तसं अगोदरच सांगू आणि मैदान कॅन्सल कर करण्याची कुवत आमच्याकडे आहे.
निसर्गाची साथ पाहिजे. बरोबर बरोबर, धन्यवाद. आणि तुम्हाला उद्याच्या मैदानासाठी माझ्याकडून शुभेच्छा असतील.
धन्यवाद.
इकडे या साईडला तुम्ही बघू शकता स्टेजचं काम सुद्धा चालू आहे. उद्या एक भव्य दिव्य असा मंच पण आपल्याला दिसणार आहे. आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपण या साईडला दाखवतो तुम्हाला, मागच्या बाईटमध्ये मी सांगितलं होतं तुम्हाला की पुढं पळून आल्यानंतर जो खड्डा आहे त्या खड्ड्यामध्ये पाणी जमा होता, पण तुम्ही बघू शकता आता तिथं माती पण टाकलेली आहे. आणि जो माती टाकल्यानंतर आता प्रवीण दादाने आपल्याला सांगितलं की रोड रोलर म्हणजे ते रोलर पण फिरवणार आहेत आणि त्याच्यानंतर हे जे हे लेवल होऊन जाईल आणि कुठल्याही प्रकारचं काही इथं ओलावा राहणार नाही. पण तरी आपण उद्या जर संध्याकाळी किंवा उद्या परत काही पाऊस होतोय तर त्यानंतर त्यांची आपल्याला माहिती भेटेलच की उद्याच्या मैदानाचं काय होतंय. पण आपण निसर्गाला एकच विनंती करू की आता बस झाला, आम्हाला पण थोडासा आनंद घेऊ द्या. तुम्ही सहा महिन्यापासून खूप मोठा आनंद घेतलाय, आता आम्हाला शेतकऱ्यांना थोडासा केलाचा किंवा त्याच्या भाता पिकाचा जमिनीचा त्याचा एक आनंद घेऊ द्या, कारण त्याच्यामध्येच आपला खरा आनंद आहे. आपण शेतकरी म्हणून हा खेळ जोपासतोय आणि या खेळाची पूर्णपणे आपण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. आणि बघा इकडे या साईडला फाटीचं काम पण पूर्णपणे झालं आहे, बॅरिकेशन बिरिकेशन सर्व लावून घेतलंय, कॅमेऱ्याचं दोन सेट असेल ते पण दाखवलेत. आणि अजून आपण फाटी पण बघूया पुढे जाऊन. चला, आणि मंडळी बघा, आता तुम्ही मगाशीच आयोजकांनी आपल्याला सांगितलंय की आता फाटी एकच्या नंतर ही बंद करण्यात आलेली आहे, कारण कुठेतरी फेऱ्यांच्या मुळं फाटीचं काम होत नव्हता आणि तो काम आता पूर्णपणे होणार आहे. कारण तेही आता मागे मध्ये बघू शकतो पिकअप लावलेली आहे, तर त्याच्यामुळं आता कोणी फेऱ्यांसाठी येऊ नका, कारण त्यांना आता फाटीचा पूर्णपणे काम करायचं आहे. शकता कुठल्याच प्रकारचा काही आता फाटीमध्ये नाही, एकदम फाटी एक सुकलेली आहे. आणि ज्या प्रकारे आता प्रवीण दादांनी आपल्याला माहिती दिली की पन्नास ते साठ फेरे झाले, त्यानुसार तुम्ही समजू शकता आता फाटीचा किती म्हणजे व्यवस्थितपणे काम झालंय. तर आपण आता सुट्टीला जाऊन बघूया. आता जस्ट मी इकडे सुट्टीला पोहोचलोय आणि इथं इथली जागा पण तुम्हाला दाखवतोय. कुठेतरी आता प्रत्येकाला वाटत असेल की सुट्टीला काय प्रकार आहे, कारण ओलावा आहे का नाही, त्या ओलाव्यासाठी तुम्हाला मी इथं सुट्टीची आता प्रॉपर जागा दाखवतो. कुठल्याच प्रकारचा काही ओलावा नाही. आणि तुम्ही बघू शकता माझ्या बाजूला इकडे या साईडला ही सुट्टी जागा आहे बघा, सर्व एकदम सुकलेली जागा आहे आणि कुठल्याच प्रकारचा इथं ओलावा नाही. उद्या नक्की या सर्वांनी आणि मैदानाचा आनंद घ्या. आणि चला आता प्रत्येकाला जी पण काही बैलं आता इथं पळून उद्या मला वाटतं जाणार आहेत आपल्या नऊ तारखेच्या फॉर्च्युनरच्या मैदानाला, त्यांना सर्वांना माझे चॅनल करून आणि माझ्या चॅनलचे जेवढे पण फॅमिली आहेत त्या सर्वांकडून खूप खूप शुभेच्छा मैदानासाठी. आता तुम्हाला मेन मुद्दा मी जिथे जागा एंट्री करतो आपण मैदानामध्ये हायवेवरून, त्या हायवेवर तिथं पण एक ओला होता तो पण दाखवतो, म्हणजे कुठल्याच प्रकारचं काही टेन्शन राहून जाणार नाही. चला तर मंडळी आता तुम्हाला मी सुट्टीवर दाखवला की आपण जिथं एंट्री होतं या मैदानामध्ये घुसण्यासाठी तिथं त्या एंट्रीला पण थोडासा ओलावा होता, तो ओलावा पण दाखवतो. हे या साईडला बघू शकता, इथं आता कुठल्याच प्रकारचा काही ओलावा नाही आणि संपूर्ण माती टाकण्यात आलेली आहे. आता तुम्ही खाली पण बघू शकता. आता बघा तुम्हाला एकदा मी जमीन दाखवतो, पूर्णपणे सुकलेली आहे. आणि जसं तुम्ही सांगितलं तुम्हाला की उद्या रो आपल्या भव्यदिव्य मैदान होतं, त्या मैदानाची पूर्णपणे आता तयारी चालू आहे. आणि जसं इथं आता पण रो इथं पण रोलर फिरवण्यात येणार आहे. आणि इकडे या साईडला बघतो तुम्हाला मलंगरवरून येण्याचा मार्ग आहे, जो अंबरनाथ बदलापूरच्या गाड्या किंवा कर्जत मुरबाडच्या गाड्या असतील त्या इकडनं येतील आणि इकडनं कल्याण डोंबिवली ते पनवेल भागातल्या गाड्या येतील आणि भिवंडीमधल्या. तर चला उद्याचा भव्यदिव्य मैदान आहे, या मैदानाला शुभेच्छा देऊ. आणि खरोखर बघा हे पावसामुळं खूप त्रास होत आहे. आज तुम्ही बघितलं असेल की मैदानामध्ये फक्त बैलच नाही आपली येत, तर त्यांना पाठीमागे किती सारे लोक येतात पोटं भरण्यासाठी, जसं गाडा मालक झाले, त्यांना एक आश्वासन असतं की त्यांच्या बैलाचा गुलाल झाला आहे, तर किती जण आता गुलालवाले झाले, त्यानंतर धंदेवाले झाले, त्याच्यानंतर मंडपवाले झाले, बॅरिकेशनवाले झाले, रोलरवाले झाले. बघा किती जणांनी जुळलेली आहे त्या या एक खेळाशी. आणि या सर्वांचा जसं आता आम्ही पण झालो यूट्यूबवाले, तर या एक खेळाशी एवढे जण जुळलेले आहेत, तर त्या एका नंदी मुलं का तर त्याला बघण्यासाठी इथं लोकं येतात, त्याची शर्यत बघण्यासाठी येतात. आणि या पावसाने कुठेतरी धुमाकूळ घातला आहे. आपण देवाला प्रार्थना करू की बस झाला बाबा, आता थांब, आता सहा महिना आम्ही तुझा आनंद घेतला आहे, आता सहा महिना आम्हाला आमच्या जीवनाचा आनंद. पाऊस आपल्याला पाहिजे, आपल्याला नाही पाहिजे असं नाही, पण त्याची पण काही एक अवधी असते, ती अवधी आता पावसाची समाप्त झालेली आहे. तीन तारखेपर्यंत पाऊस दिला होता. तर चला उद्याच्या मैदानात शुभेच्छा देऊ आणि भेटू उद्या. धन्यवाद.